नमस्कार मित्रांनो, अखेर खरी शिवसेना ठाकरेंचीच. शिवसेनेपासून ठाकरे आणि ठाकरेपासून शिवसेना कधीच कोणी वेगळं करू शकत नाही, हा आता संतापलेला जनतेचा कौल आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, शिवसेना कुणाची याचा निकाल आला आणि तो निकाल राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूने दिला. म्हणजे खरी शिवसेना शिंदेची असं नार्वेकरांनी जाहीर केलं. आणि याच अनुषंगाने काही न्यूज चॅनल्सनी एक जनमत सर्वे केला. त्यामध्ये असं विचारलं की खरी शिवसेना कुणाची आणि नार्वेकरांचा निर्णय तुम्हाला पटला का? त्यावर जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना हा निर्णय पटला नाही असंच दिसून आलं. आणि शिवसेना ही बाळासाहेबांची आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंची, बाकी सगळं चोरांचा बाजार आहेत असं देखील जनता म्हणाली. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचा आवडता नेता कोण, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.